खाजगीकरण हटाव, खाजगीकरण हटाव, खाजगीकरण हटाव,
शिक्षण बचाव, शिक्षण बचाव, शिक्षण बचाव. मराठी नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आपण आज Dombivli शहरात पूर्व भागात पेंढरकर महाविद्यालय आहे आणि ह्या ठिकाणी एक आंदोलन सुरू झालेलं आहे. तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया की नेमकं काय कारण आहे ह्या आंदोलनाचं. सर, आपण आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे, साखळी उपोषण त्याला म्हणता येईल. काय नेमकं कारण आहे?
डोंबिवलीमधील एक नामांकित कॉलेज, यामध्ये विद्यार्थ्यांवर काही अन्याय होत आहेत आणि एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी एक नोटीस आली शिक्षकांच्या नावे. त्यात असं म्हटलं आहे की आजपासून हे कॉलेज विना अनुदानित झालं आणि त्यामुळे एडेडचे शिक्षक जे आहेत अनुदानित त्यांनी काम करायचं नाही, एका रूममध्ये बसून राहायचं आणि मुलांना अशी घोषणा करण्यात आली की आपल्या कॉलेज विना अनुदानित झालं. त्यानंतर पुन्हा एक नोटीस लागली, त्यात असं म्हटलं की आपण शासनाला प्रस्ताव दिला आहे आणि आपण नंतर एक नोटीस आली, त्यामध्ये म्हटले आपण कोर्टात केस टाकली आहे पण शासनाचा प्रस्ताव मान्य झाला किंवा कोर्टाचा निकाल लागला याचा कोणताही अजून एव्हिडन्स दिलेला नाही. म्हणजे या दोघांचा निकाल येण्याआधी यांनी स्वयंघोषितप्रमाणे मला वाटलं मी केलं असं.
बरं, विना अनुदानित करण्याचं मुख्य कारण काय आहे?
मुख्य कारण त्यांचं काय आहे हे त्यांनी हे त्यांना विचारलं पाहिजे.
अच्छा,
पण आमच्या अंदाजाप्रमाणे हे कॉलेज विना अनुदानित करण्याचं काही एक कारण नाही वास्तविक पाहता, कारण शास शासनाने अनुदान दिलेलं आहे.
बरं बरं, उद्देश काय मग?
हां, त्यांचा उद्देश आप आणखी आपले सांगतील बाकीचे लोक, फक्त ते बेकायदेशीर आहे पूर्णपणे.
बरं बरं बेकार. बरं, मला सांगा, आज शिक्षक आणि प्राध्यापकसुद्धा म्हणजे उपोषण त्यांना करावं लागतं की काय म मुलांचं भविष्यासाठी पण आता पुढे दहावीचे निकाल लागलेले आहेत आणि आता प्रवेश प्रक्रिया सुरू आहे, तर याचा परिणाम काय होऊ शकतो?
बघा, आत्ताच दहावीचे निकाल लागलेले आहेत आणि अकरावीचे प्रवेश आता अनुदानित विना अनुदानित सुरू होतील. पण आमच्या महाविद्यालयाचे माननीय अध्यक्ष यांनी कनिष्ठ महाविद्यालयाचे D P T director Charni road यांना पत्राद्वारे कळवलेलं आहे की येत्या पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात अनुदानित विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाणार नाही असं पत्राद्वारे कळवलेलं आहे.
हां,
जर असं घडलं, उदाहरणार्थ जर अनुदानित विद्यार्थ्यांना जर प्रवेशच दिला नाही आणि त्याच मुलांना जर विना अनुदानितमध्ये प्रवेश दिला तर विद्यार्थ्यांवर भरमसाठ फीचा बोजा पडेल. कारण डोनेशन तर घेतलंच जातं, त्या घेतलं जातं घेतलं जातं डोनेशन असतात, डोनेशनची पावती नाही, ते गुप्तधन असतं त्यामुळे पावती मिळत नसते त्याची.
डोनेशन वगैरे पण आहे का देतात? घेतलं जातं? पावती देतात का?
विद्यार्थ्यांच्या फियांमध्ये पण भरपूर तफावत आहे. आपण जर स्वतः आपण स्वतः पत्रकार आहात, इकडे जाता आजूबाजूला, तिकडच्या फीच्या पावत्या आणि आमच्या फीच्या पावत्या जर ताळमेळ बसवला तर तुम्हाला निश्चित दूध का दूध पाणी का पाणी आढळेल त्याच्यात. बरं.
एक प्रकारे भ्रष्टाचार आहे का या पेंढरकर महाविद्यालयाचा हा?
भ्रष्टाचार म्हणता नाही येणार, याला हाव म्हणता येते.
अच्छा.
हाव ही हाव आहे पैशाची.
अच्छा.
भ्रष्टाचार वेगळा असतो, हे हाव आणि लालच, लालचेपोटी चाललं आहे सगळं.
अच्छा. झालं. शिक्षक शिक्षकांचे काय मागण्या आहेत परंतु मग?
आम्हा शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारचं आमचं काम करून दिलं जात नाही.
हो हो.
आम्हाला एका वर्गात बसून ठेवलेलं आहे. जवळजवळ असं समजा की ते बॅरेकच आहे, त्या बॅरेकमध्ये आम्ही बसलेलो आहे.
अच्छा.
आम्हाला फक्त वॉशरूमचाच वापर करावा, अन्यथा कुठेही फिरायचं नाही अशी सर्रास नोटीस व्यवस्थापनाने लावलेली आहे. म्हणजे आम्ही सध्या नऊ ते चार अशी ड्युटी करतो, पण आम्ही प्रत्यक्षात आम्ही बॅरेकमध्ये असतो.
म्हणजे बंधन आहे तुमच्यावरती.
बंधन आहेत, सगळी बंधन आहेत.
काय सांगाल नेमकं की ह्या ठिकाणी आता शिक्षकांवर सुद्धा अन्याय होतो आहे आणि विद्यार्थ्यांचे विना अनुदानित झाल्यामुळे कॉलेजचं भरमसाठ फी वाढेल किंवा डोनेशन पण ते अधिकचं घेऊ शकतात, तर याबद्दल पालकांना, जे विद्यार्थीचे जे पालक आहेत जे आता ह्या ठिकाणी प्रवेश घेऊ इच्छितात त्यांच्या बाजूने तुम्हाला काय वाटतं?
निश्चितच <clears throat> शिक्षणाचं जे काही खाजगीकरण आणि व्यापारीकरण झालेलं आहे त्याचा फटका अखंड भारतामध्ये आणि आपल्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांना बसत आहे आणि दिवसेंदिवस हे जे प्रमाण आहे हे वाढतच जात आहे. आपल्याला फार मोठी उदात्त अशा प्रकारची शिक्षणाची परंपरा आहे. गुरुकुलमध्ये मोफत शिक्षण दिलं जायचं, परंतु आज शिक्षण सम्राटांची संख्या एवढी वाढलेली आहे आणि प्रत्येकाला अनुदान सोडून विनाअनुदानित शाळा पाहिजे आहे, पूर्णपणे कायम विनाअनुदानित.
बरं.
कशासाठी? तर पैसे कमवण्यासाठी. त्याच्यातलाच हा प्रकार आहे की अनुदान नको आहे आणि विनाअनुदानित महाविद्यालय यांना सुरू ठेवायचं आहे. परंतु या महाविद्यालयाची जी एक मोठी इमारत आहे ही यू जी सी म्हणजे युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन, विद्यापीठ विश्व अनुदान आयोग यांच्या अनुदानातून बांधलेले आहे.
हां. बरं.
त्याच्यानंतर प्रभावती पांडुरंग म्हैसकर यांच्या दानातून ग्रंथालय उभारलेलं आहे. मुख्य आणि सर्वात अगोदरची इमारत ही गजाननराव पेंढरकर विको कंपनीचे संस्थापक यांच्या दानातून उभारलेले आहे. ही जी जमीन आहे ही येथील भूमिपुत्रांची आहे आणि त्यांनी केलेल्या दानातून, त्यागातून या एम I D C या ठिकाणी उभी राहिली आणि रो रोजगार मिळावा विद्यार्थ्यांना शिक्षणानंतर पण रोजगार केव्हा मिळेल तर शिक्षण मिळेल.
अच्छा.
या शिक्षणासाठी ही जी आरक्षित जमीन होती त्याच्यावरती एका चांगल्या संस्थेला शिक्षणाच्या हेतूने महाविद्यालय बांधण्यासाठी ही जमीन देण्यात आली, परंतु उदात्त हेतू होता, परंतु तो हेतू आज राहिलेला नाही आणि त्या अर्थाने ही जमीन सरकारची आहे, भूमिपुत्रांची आहे.
उदात्त हेतू.
आणि म्हणून या ठिकाणी हा जो खाजगीकरणाचा घाट घातलेला आहे याचा उद्देश काय असू शकतो तर केवळ नफा कमवणे. आज जे शिक्षक आहेत ते संस्थेचे अध्यक्ष म्हणत आहेत की हे चांगले शिकवत नाहीत, हे पात्रताधारक नाहीत. आज त्यांनी जे शिक्षक शिकवायला विनाअनुदानित तत्वावरती ठेवलेले आहेत त्यांची पात्रता बघावी आणि जे काही अनुदानित शिक्षक आहेत त्यांची पात्रता बघावी, कितीतरी तफावत दिसेल. एवढे गुणवत्तापूर्ण दहा दहा पी एच डी विद्यार्थ्यांना गाईड केलेले, पास झालेले असे हे प्राध्यापक आहेत. SET, NET, P H D, L L B, L L M वेगवेगळ्या पदव्या घेतलेले आणि अनेक वर्षांचा अनुभव असलेले हे प्राध्यापक आहेत. मग हे का नको आहेत? तर मागे कधी कधी ते सांगत होते की हे महाविद्यालय तोट्यात आहे, आज म्हणतायत आमची आर्थिक परिस्थिती चांगली आहे. खरी काय परिस्थिती आहे हे कोणालाच माहिती नाही, कारण या संस्थेची जी काही लेखापरीक्षण आहे हे झालेलंच नाही.
अच्छा.
आणि या ठिकाणी प्रचंड आर्थिक गैरव्यवहार आणि शैक्षणिक गैरव्यवहार असल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास येतं.
तर कॉलेजच्या विरोधात, प्रशासनाच्या विरोधात ते जे आंदोलन उभं केलं आहे याच्यामध्ये आपली प्रमुख मागणी काय आहे?
Pendharkar College हे डोंबिवलीमधलं पहिलं अनुदानित कॉलेज आहे. प्रशासनानं हे अनुदानित कॉलेज बंद करून विनाअनुदानित कॉलेज करण्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे. या विरोधामध्ये आम्ही गेल्या एक वर्षापासून अगदी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण संचालक यांना देखील, कुलगुरू, कुलसचिव यांना या ठिकाणी वेळच्या वेळी पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच्यावर अजून कोणत्याही प्रकारची कृती झालेली नाही. यास्तव आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून हे सुचवू इच्छितो की या कॉलेजचा जो कारभार आहे तो कारभार अतिशय भ्रष्ट, अनियमित आणि यू जी सी आणि विद्यापीठाच्या नियमानुसार चालत नाही आणि त्यामुळं या कॉलेजवरती शासनानं, विद्यापीठानं प्रशासकाची नेमणूक करावी आणि प्रशासनामार्फत या प्रशासकामार्फत या ठिकाणी कामकाज करण्याची व्यवस्था करावी, तरच हा कारभार सुरळीत चालेल असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून प्रशासनाची प्रशासकाची नियुक्ती हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि याकडं शासनानं लक्ष द्यावं अशी मी नम्र विनंती करत आहे.